Guys, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. आता आमची झाली मॉर्निंग. आम्ही आलो काश्मीरवरून जम्मूला. रात्रीतच होतो आम्ही, स्टे केलेला आम्ही. आता झाली मॉर्निंग. आता अजून आम्ही 2 दिवस इकडेच आहे. तर जम्मूला इकडे तिकडे फिरणार आहे थोडंफार, कारण आमचं तिकीट आहे 2 दिवसानंतर. तर विचार केला काय करायचं, तर जाणार आहे खाली,
म्हणून आम्ही जम्मूला स्टे केला. तर तुम्हाला आम्ही जम्मूचं दाखवू, आम्ही कुठं कुठं फिरतोय, कसं राहतोय आणि काय खातोय.
कारण आम्हाला काय माहिती नाही <laughs> काय जास्त.
आम्हाला इथलं काहीच माहित नाही जम्मूचं, तरी आम्ही फिरू आणि काय खातोय, काय करतोय, काय नाही आणि इथे जम्मूमध्ये काय भेटतं का सगळं आम्ही तुम्हाला सांगून टाकू जे आम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल ती.
आज पण डेली उठा, ठीक आहे. आता वाजले 8:30. आता आम्ही जाणार आहे खाली. इथंच बघू शकता, स्टेशनच्या बाजूला 5 मिनिटावरती आहे. कुठला एरिया तुम्हाला माहीत असेल जे आले असेल जम्मूला. जम्मू म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे. साईडला बस स्टँड आहे, मंदिर आहे. हॉटेलच्या बाहेर बघू शकता तुम्ही.
ऊन आहे आता, बरं वाटतं ना उन्हामध्ये.
ऊनच बघितलं नव्हतं एवढ्या दिवसापासून. आरामशीर. औ
बरं वाटतं का उन्हात? तिला ठेवू का उन्हामध्ये? हिची बुटं आणायला पाहिजे होती यार, ही चालली असती. नुसती उचलून घ्यायला लावते. डबडू डबडू डबडू.
डबडे डब्ल्यू खुश झाला डब्ल्यू.
लय बरं वाटलं ना ऊन आलं तर. कसे लोक राहतात ना यार एवढ्या थंडीमध्ये. ते सोड, ते काश्मीरमध्ये कसे राहत असतील लोक? हा, मला लयच एकदम हे वाटत होतं.
राहतात ना, मजा आली ना मग. सो गाईज बघा, आम्ही आलो बाहेर. इथे समोर आंबेडकर चौक आहे, इथे जम्मू रेल्वे स्टेशन आहे. समोसे खाते की खाते
बघतो काय
तेच आहे ना इथे का दुसरं काय खायचं?
तेच आहे ना, छोले कुलचे. छोले कुलचे हे काय चाय ना,
चल पुढे. छोले कुलचे. काय रेल्वे स्टेशन आपलं जम्मू तावीचं. आता बाहेरची लोकॅलिटी दाखवतो तुम्हाला मी कसं आहे ते. आणि हा मार्केट आहे. कुठं जाऊया? छोले कुलचेच आणि खारी बटर आहे.
तर गाईज आता आम्ही तर इथं आलेलो आहोत वैष्णो धाम भोजनालयमध्ये खायला. तर बोलली बघू बाहेरचं काय भेटत नाही होतं चांगलं, म्हणून विक्रांत बोलला इथे येऊया. तर इथे यांनी ऑर्डर केलं मेंदू वडा. तर कितीला?
फक्त 35 रुपयाला भेटलं मला इथं. 35ला.
फक्त 35ला. तर हा मेंदू वडा तू ट्राय कर.
आपल्यापेक्षा वेगळं आहे मेंदूवडा. म्हणजे आपल्या इथं कसं आंबट असं सांबर, तर सांबर आंबट नाही तर.
आंबट नाही ना, म्हणजे नॉर्मल डाळ सारखं बनवलंय ना त्यांनी, तर त्यांच्या स्टाईलमध्ये, बरोबर ना?
हां, तर आपलं कसं महाराष्ट्राच्या आपलं एवढं वाटत नाही ना, तीच टेस्ट आपल्या तोंडात बसलेली असते.
खाऊन घ्या आता. आणि इथं माझ्यासाठी मी चाय मागवले, कारण की मला काही इच्छाच होत नाही खायची. आता समोरच्या इथं पुरी भाजी मागवले वाटतं. आणि हिच्यासाठी इथं घेतलंय आणि लिटिल हर्ट्स घेतलंय आणि ह्या बिस्किट घेतले. कुठं बघते ग? आणि ही तर बाई कॅप ठेवायलाच मागत नाही, रेडीच नाही कॅप ठेवायला. आणि बाहेरचं तुम्ही बघू शकता असं आहे. काय झालं?
इथे
गाईज, आता आम्ही आलो भोजनालयमधून, मेंदूवडा खाल्ला विक्रांती आणि मी चाय घेतला. तर आता आम्ही ना हे ट्राय करतो. तर हे जे आहे ना छोले कुलचे जे आहे ना, ते ना इथे तुम्हाला गल्ली गल्लीत भेटून जाईल. इकडे पण आहे, तिथे पण आहे, तुम्हाला गल्ली गल्लीत भेटायला आहे छोले कुलचे.
यार, उस दिन ठंडा दे दिया था, थोड़ा गरम करके देना.
मस्त एकदम बनवते तो छोले कुलचे. बघा, हे असे गरम करते इथे. आणि जम्मूमध्ये ना, जम्मूमध्ये हे सगळीकडे तुम्हाला भेटेल.
पाव जरा गरम कर देना अच्छे से.
इथे पण आहे, तिकडे पण, त्या साईडला पण आहे, अजून तिकडे पण आहे. असं बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे बघायला भेटेल. आणि माझे बाबू कसे बघते बघा. चला, मस्त अंकल, गरम कर दो. हे बघा, यांच्याकडे ना सर्व काय असतं, चाट मसाला पासून सर्व सर्व, चटणी असते. आणि मग हे याच्या हंडीमध्ये ठेवलेलं असतं. तुम्ही आधी पण थोडंसं बघितलं असेलच मागच्या व्लॉगमध्ये.
किती घेतला त्याला जरा माझं नाही खायला
मस्त खट्टा बना दो.
मार काय म्हणतात त्याच्यात.
मारले ना. एक मिनट भैया जी. हरी मिर्च भी है यहाँ पे, प्याज भी सब डाल के अच्छे से बनाते हैं.
हाँ जी.
उस दिन वो काला चना था, आज छोले है.
काले वाला नहीं है, बोरे वाले हैं.
अलग है कि ये भी? अच्छा, और ये हरी चटनी मस्त एकदम बना के दे दो खाने के लिए. आणि इथून असे बघा बस पण जात असतात, रिक्षा वगैरे सर्व.
तो काय आम्ही ट्राय कर रहे छोले कुलचे ना, छोले कुलचे खातो आता इथं. मी तर खातोय बघा, मस्त लागतो काय एक नंबर. तुम्ही आला तर नक्की तुम्ही खाऊन बघा एकदा.
वाव, छोले कुलचे. चला आपण खाऊया आता. मस्त लय भारी दिसतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या रियांशीला स्ट्रीट फूड खूप खायला आवडतं.
हा तुमच्यासाठी, तुम्ही कधी आले काश्मीरला तुम्ही नक्की खावा इथं, ठीक आहे?
हा जबरदस्त, लाल जवाब.
मस्त आहे. बाबूला पण देणार पाव खायला थोडा थोडा. बाबूला दाता आले आमच्या.
बाबूने चाय बिस्किट खाल्लाय, पण तिला आता परत देणार आम्ही खायला. ते स्पायसी लागेल तिला. ती सर्व खाते आता. मस्त आहे, मस्त गाई.
चला गाईज, खातो आम्ही आता.
वडावाला वडावाला खायला
सो गाईज, मार्केटमध्ये आलेलो आम्ही. संपलंय का ते? खारी नाही बोला, हे ते ठेवले सुकायला त्याने.
आहे ना हे?
खारी खतम हो गया.
लंबा वाला खत्म हुआ है ना?
अरे पियो तो सही है, कहानी तो उनको ऐसे ठंडी हो जाए, क्या फायदा उसका?
हाँ, वो अभी आएंगे फिर रोकना पड़ेगा.
जैसे गिलास दे.
आपल्या इथे भेटत नाही, काय मस्त वाटतं ना, फॉर्मल भेटत ना ते, काय बोलतात त्याला.
त्यातच हे फर्स्ट सेकंड कॉपी.
चला
चला.
सगळ्यात आम्ही चाललो जेवायला आता. काय आलं तुम्हाला? तुमच्यावर मारतो.
तो गायस बघू शकतात आम्ही चाललोय. मी झोपलेलो होतो थोडंसं, तोंड बिंड थोडंसं धुतलं तरी असं वाटतं.
मी यांना उठवलं, उठत पण नव्हते ना, मला बोलतात जायचंय जायचंय.
मस्त वाटतं जम्मूची वाटतं रियांशी माझी.
आता आता ऊन पडलं तर एवढं बरं वाटतं ना की थंड. आता ऊनच मी कुठे सूर्य बघितला, मस्त वाटते ऊन पडलं तर.
कुठे जायचं मॉल बघायला?
हांजी.
हांजी.
हांजी हांजी.
वाटते का पंजाबी माझी बघूया.
स्लीपर घातले.
काय झालं, काय पण झालं काय.
तर बरं वाटते मोकळं मोकळं, नाही तर नुसते पाय पॅकच होते ते काश्मीरमध्ये तर.
बरफ आता बरफ नाही म्हणजे ऊन आता बघितलं आम्ही आता.
बरं झालं आता नको बरफ, बस झालं.
या वर्षी तर बरफ बघून घेतला. चलो तिला फिरवत बोलते काय, किती फिरवतो मला तो. काय तिकडे तिकडे झालं, रिक्षावाले ओला उबर चालत नाही जम्मूच्या इथं ना, आम्ही ओला उबरने गेलो असतो.
ते सगळं घरी जाऊन मजा येते.
ही बँक आपल्याकडे नाही ना?
कुठली J&K नाही, जम्मू अँड काश्मीर बैंक है वो तो वो हमारे इधर कैसे होगी? जम्मू कश्मीर.
ये ले ले ब्लॉग में रोटी मिलेगी बाद में.
हाँ.
शायरी बोल रही तो कैसा है?
अच्छा है जी.
तू दही खा रही है तुरंत पहले फटाक से. कैसा करी यांचे?
अच्छा है, अच्छा.
अच्छा है ना?
बढ़िया. ले ले गरम गरम दाल.
मैं नहीं खाऊंगा कुछ.
क्यों?
मेरा पेट भर मेरा पेट भर गया सच में.
फटाफट संपेल ना मग. नहीं नहीं, इतना पेट भर के थोड़ी.
वाह, मस्त दिख रहा है ना?
हे बॉटल मी नाही आणले.
कसली बॉटल आणली?
बाबूचे हे पाण्याचे.
आणले ना?
खाले ना.
खा तू का.
गरम गरम आहे.
सो गायस, आता आम्ही खातोय समोसा स्पेशल वाला.
समोसा, दाल वड्या.
दालवड्या.
ते आता आलू टिक्की कुठे?
आलू टिक्की. ती.
ही आलू टिक्की आहे.
हिला आलू टिक्की बोलतो.
हा.
हे दालवडा बोलते बाबा.
पप्पा.
हा. खाल्ला मी ते का.
तुम्ही खाऊन आले तिकडं?
हम्म.
थोडं.
जाम आहे.
सो गायस, आम्ही आलो इथं जेवायला मम्मीला घेऊन. मम्मीला खायचं व्हेज थाली भोजनालयामध्ये. सो बघू शकता तुम्ही, खुशी तिथे पण खाते. बघा दोघं कसे खाते व्हेज थाली. एक भाजी दिली आहे, डाळ आहे, दोन चपात्या खाते. बाबू काय झालं तुला?
घर तो घर होता है, इसलिए उसको बोलतात ना घराला मंदिर आहे.
इथं मेडिकलमध्ये आलेलो. आपल्या आंबेडकर चौकच्या समोर एक गल्ली आहे, ते मंदिर आहे, म्हणजे मार्केट रोड आहे. म्हणजे कोणाला कधी आले जम्मूला मेडिकल भेटत नसेल ना, तुम्ही नक्की इथे या. माझ्या पाठीचं मारुती मेडिकल. ही आपली एंट्री आहे, म्हणजे सेकंड टाइमलाच आहे. इथं मंदिर आहे. राम मंदिर.
सो इथं भरपूर सारे मंदिर. मेन म्हणजे आपला प्रॉब्लेम काय असतं मेडिकल आणि मार्केट. स्टेशनच्या समोरच तुम्ही बाहेर आले ना तर मग मेडिकल कधी आवश्यकता लागली ना तर जेवायला पण भेटेल तुम्हाला आणि मेडिकलसुद्धा आहे. आणि ही इथं नंतर मी आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मंदिर आहे. तुम्हाला मेन एंट्रन्स दाखवतो मी, एंट्रन्स कसा आहे इकडचा. म्हणजे तुम्ही कधी आले जम्मूला तर खरं तर खूप हेल्पफुल होतं आम्हाला. तर खूप 2 दिवस लागले मेडिकल शोधायला, पण नंतर विचारून विचारून म्हणजे भेटला. म्हणजे गरज नव्हती, एवढी नीड नव्हतं. आम्हाला वाटलं खूप दूर असेल, पण दूर नव्हतं ते. आम्ही ज्या हॉटेलला राहिलो होतो त्याच्याच समोर होतं. आणि मेन गोष्ट काय, जे आम्ही हॉटेलमध्ये राहिलो ना तो डॉमेटरी होता वैष्णवी धाम. तिथं आम्हाला पर डे 2000 रुपये लागले. या कमानीच्या समोरच आहे. चला आता काय आपण चाललो आहे आता आपल्या हॉटेलच्या इथं. बघू आता हे समोर दिसतं ना व्हाईटवाला, तेच हॉटेल आहे आमचं. 2000 रुपयामध्ये आम्ही 10 माणसं राहू शकतो, पण आम्ही 7 पर्सन तरी आम्ही डॉमेटरी रूम बुक केला होता. खरंच खूप भारी होतं ते. तुम्हाला मी बघीन आता टेक्स्ट टाकतो मी इथं, तुम्हाला दिसेल तर ठीक आहे. सो गाईज, ते आपल्या मेन चौकामध्येच आहे हॉटेल. इथं जम्मू तावी रेल्वे स्टेशन नाव दिसेल तुम्हाला. साईडला तो मार्केट आहे, मार्केटच्या समोरच आपलं हॉटेल होतं. हॉटेल म्हणजे तुम्ही धाम पण बोलू शकता, पण आम्हाला खरं सांगू हॉटेलपेक्षा ते बेटर वाटलं. नीट अँड क्लीन होतं खूप आणि खूप सारं बोलतात ना रिजनेबल पण वाटलं आम्हाला, कारण आम्हाला 3 दिवस स्टे करायचा होता इथं. कारण आम्ही येताना मी इथं स्टे केला होता. बघूया वैष्णवी धाम ही एंट्री आपले. मी खरं सांगतो ना गायस, तुम्ही अफोर्डेबल प्राईस मी शोधत असणार ना, तुम्हाला नक्की इथं व्हिजिट केलं पाहिजे. आणि खरं सांगू खूप आहे, फक्त एवढं आहे की तिथं तुम्ही नॉनव्हेज घेऊन जाऊ शकत नाही, ओके, कारण ते यात्रीधाम असतं ना. ते माझी गोलू बसलेली आहे. जम्मूच्या बाहेर होतो तर तुम्हाला एक हॉटेल दाखवतो, म्हणजे इथं सगळं भेटतं तुम्हाला. म्हणजे बोलतात ना मुंबईसारखं हायजीन.
एकदम हायजीन पण आणि चांगलं थोडं म्हणजे क्वालिटी मेंटेन.
आम्ही माझा फर्स्ट टाइम ट्राय करतोय. आम्ही पण रिव्ह्यू बघितलं की जेवण कसं आहे तिकडं, तर जाणार आहे आता आतमध्ये आम्ही, तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे भरपूर सारं इथं हॉटेल्स आहे, म्हणजे हॉटेल्स म्हणजे बोलू शकतो ठेले आहे, पण आम्ही इथं
पण आपल्याला महाराष्ट्रीयन आणि मुंबईच्या लोकांना ते जेवण नाही म्हणजे टेस्ट लागतच नाही ऍक्च्युली. खरं बोलायचं तर आम्ही एकदम जेन्युअन बोलतो तुम्हाला, टेस्ट लागत नाही जेवणाची.
हां.
त्यासाठी ना तुम्ही इथं एकदा ट्राय करून बघता आम्ही पण की नक्की कसं आहे.
कसं आपलं कसं आपला तिखटपणा इथं नाही आहे, म्हणजे बघू Because आपण 7 स्टेट पुढे येतो ना, मग ते कसं आपलं मुंबईच्या महाराष्ट्र सोडला, नंतर मग गुजरात येतं, राजस्थान, MP, UP, Delhi आणि then Jammu Kashmir आहे.
आपली टेस्ट नाहीच आहे कुठे भेटणार.
खूप दूर आहे ना, मग ते आपले फ्लेवर चेंज होऊन जातात. तो आम्ही 2 टाईम ट्राय केला, पण असं म्हणजे जेवण पोट भरू शकतो आपण, पण आपला फ्लेवर बघू इथं भेटतं की नाही.
आपली टेस्ट भेटत नाही. चला बघू कुठं काय.
तुम्हाला आता हॉटेल दाखवतो कुठला आहे तो, ठीक आहे. सो आपण स्टेशनवर बाहेर आलो ना तर इथून आपला आंबेडकर, हां आम्ही ट्राय करतो, दिसतंय म्हणजे बोलतात की एक्सपेन्सिव्ह आहे, तर एक्सपेन्सिव्ह ट्राय करू.
पण तिथे पण भेटलं की नाही असं माहित नाही ना आपल्याला, बघूया ना बाहेर दिसते.
आम्ही फक्त ट्राय करणार आहे. तसं आम्ही दुपारी केलं नाश्ता, मम्मीसोबत पण आम्ही थोडं खाल्लं, तर बोललो की आपले कोण आले सबस्क्रायबर इथं तर हेल्पफुल होतं आम्हाला पण. खरं खूप यूट्यूबने खूप हेल्प होते. तर आम्ही ट्राय करतो की तुम्हाला पण आमच्याकडून काहीतरी इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे.
बेस्ट काहीतरी.
सो आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं डिटेल्स भेटतील की काय कसं किती खर्च आला, काय केलं, मग कुठं फ्रॉड होतो, काय होतं, सगळं काय तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये इन्फॉर्मेशन देणारच आहे तुम्हाला. चला थांब का. हा हॉटेलचं फ्रंट व्ह्यू आहे. आपण एंट्री करतो इथून आता.
दिसायला तर खूप भारी वाटतं हॉटेल. हो, आताच बसू. चार डावचा.
मेनू कार्ड आपल्याला.
काय
मेनू कार्ड.
मेनू कार्ड देऊन.
सेल्फ सर्व्हिस आहे नाही ना? सेल्फ सर्व्हिस नाही आहे ना? Menu card. Okay.
So guys, बघू शकता हॉटेल तुम्ही आतमधून.
नूडल्स नको ना?
हा.
नूडल्स नको ना?
नाही, राईस घे. चायनीज सांग ना. कुठे चायनीज लिहिलंय का?
सांगू दे.
चायनीज राईस कुठे लिहिलंय? राईस कुठे आहे?
विकी, हे असं केलं नाही तर हे बघ.
गायस, आता मी ऑर्डर करतो. काय ऑर्डर करणार? रियांशी बोलते की नॉर्मलच खाऊ. तर मी आम्हाला चायनीज कुठेच भेटलं नाही. ते चायनीज आहे, ते पण व्हेज भेटणार आहे आपल्याला, नॉनव्हेज भेटणार नाही. आणि आमच्या बघू आता या मोठ्या 3 स्टार तर लिहिलं त्यांनी, बघू 3 स्टार चव भेटते की नाही आपल्याला. ठीक आहे.
Okay.
कितने करने मैम?
सॉरी.
कितने करने? एक करना है?
एक करना.
वन अँड लास्ट में टू गुलाब जामुन.
जब गुलाब जामुन आपको चाहिए होंगे ना, आप बता देना, वो उसी टाइम पे आ।
ओके.
चले, और एक कोक दे देना मुझे.
राइट सर, कोक आप दे दें सर?
हाँ, उसके साथ में दे देना.
Manchurian plus fried rice.
Yes.
Sorry, आम्ही गायस मागवलं. बघा, हे बघू शकतात, बाउल आहे ना, मंचुरियन बाउल मेन. आम्ही टेस्ट करणार आहे.
Manchurian rice.
ओके का? थोडे मला सांग फक्त की मुंबईचा फ्लेवर आला की नाही? फ्लेवर आला का नाही?
सांगते ना. मंचुरियन मी म्हणजे फक्त सूप ट्राय केला तर आला फ्लेवर.
ओके की नाही मुंबईची चव?
ओके, बट
बोल रही बाहर से तो अच्छा है, मतलब यहाँ पे जितने भी हम लोग खाए ना, वहाँ से बेस्ट लग रहा है. जैसे हम 2 दिन से यहाँ पर काश्मीर में थे, लेकिन जो टेस्ट है वो मिल रहा नहीं था.
मुझे कश्मीर में भी वैसा टेस्ट नहीं मिला, जम्मू में भी नहीं मिला. अभी यहीं पे ट्राई करो तो ओके ओके.
मतलब खा सकता, मुंबई वाला कोई आएगा तो खा सकता, मतलब वैसे.
Sir, even we have the vada pav also.
हाँ, मैं देखा वहाँ पे वड़ा पाव कुछ किधर नहीं मिलता. हम लोग ढूंढ रहे, समोसा मिलता, वड़ा पाव नहीं मिलता यहाँ पर. मैं ये बताया वीडियो में कि वड़ा पाव मिल जाएगा यहाँ पे मुंबई के लिए. सो गाइस, वडापाव ऑर्डर केला फायनली आम्ही. जम्मूला जरा वडापावची आठवण येत होती आम्हाला 8 दिवसापासून. बघू कसं लागेल यार. भेटला शेवटी वडापाव.
भेटला, पण आता माहित नाही कसा लागतोय. यांचा वडापाव अलग आहे, यांचा पाव पण अलग आहे, बघ ना.
हा, वेगळं आहे म्हणजे आणि मुंबईसारखं तर कुठेच नाही. मुंबई में सबसे फेमस है वडापाव. तर मी जम्मूचा वडापाव ट्राय करणार आहे.
बघू कसा लागतो, ठीक आहे.
Please take a photo. Guys, तुम्ही इथं बघू शकता, जम्मूमध्ये आपल्याला भेटलाय वडापाव. त्यांचा पाव वेगळा आहे. आता वडा कसं आहे तो माहित नाही. मस्तपैकी असं स्टिक करून दिलेलं आहे याला. तर हे ना माहिती का टेस्ट कशी असणार आहे.
म्हणजे इथून हे स्टिक केलं का त्यांनी ते?
हा.
म्हणजे पाव म्हणजे आप नॉर्मल आपलं पाव यूज करत नाही इथं ना, राईट ना?
अलग आहे तो, ब्रेड टाईप आहे.
हां.
तर टेस्ट आता मला नाही, मी सांगू नाही शकत, कारण की तुला माहिती आहे ना विक्रांत, मुंबईचा वडापाव is a very best.
Okay.